सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या होऊन वीस दिवस उलटले आहेत, पण अजूनही यामधील फरार असलेल्या आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं नाहीये. दरम्यान आज santosh deshmukh यांच्या हत्येच्या निषेधार्थ बीडमध्ये सर्वपक्षीय मोर्चा काढण्यात येतोय. मात्र गेल्या काही दिवसांपासून अंजली दमानिया यांनी सोशल मीडियावरून बीडमधील गुन्हेगारी कोणत्या पातळीवर वाढली आहे याचे पुरावेच दिले आहेत. दरम्यान दमानिया यांनी सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील आरोपींबाबत आज मोठा खुलासा केलाय. या हत्या प्रकरणी फरार असलेल्या तीन आरोपींचा खून झाल्याचा गंभीर आरोप अंजली दमानिया यांनी केलाय. दरम्यान ही माहिती आपण एस पींना दिल्याचं अंजली दमानिया यांनी स्पष्ट केलंय. अंजली दमानिया याबाबत बोलताना म्हणाल्या की काल रात्री बारा वाजण्याच्या दरम्यान मला एक फोन आलेला होता. त्यांनी मला व्हॉट्सअपवर कॉल उचलण्यास सांगितलं. त्यानंतर त्यांनी मला व्हॉट्सअपवर मेसेज पाठवले. त्यात त्यांनी सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील तीन आरोपी तुम्हाला मिळणारच नाहीत, कारण त्यांचे मर्डर झालेले आहेत, असे व्हॉइस मेसेजेस अंजली दमानिया यांच्या मोबाईलवर समोरच्या व्यक्तींनी पाठवलेले होते. याबाबत अंजली दमानिया यांनी एस पींकडे ही सर्व माहिती सादर केली आहे.